सिध्देवाडीजवळ मिनी टेम्पोला कारची मागून धडक, अपघातात कारमधील दोन महिला गंभीर जखमी. मिरज तालुक्यातील सिद्धेवाडीजवळ चारचाकी कारने पाठीमागून मिनी टेम्पोला धडक दिल्याने चारचाकी कारमधील दोन महिला गंभीर जखमी झाल्या आहेत. उपचारासाठी दोघींना मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सायली चंद्रशेखर कुलकर्णी वय तीस, अक्षयानी चंद्रशेखर कुलकर्णी वय बावीस, दोघे राहणार पंचगंगा तालीम कोल्हापूर असं जखमी महिलांची नावे आहेत. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर सिद्धेवाडीजवळ हा अपघात गुरुवारी सकाळी घडला.
याबाबत अधिक माहिती अशी की अण्णासाहेब बदाई राहणार कुपवाड, तालुका मिरज हे त्यांची मिनी टेम्पो घेऊन मिरज ते शिरढोणकडे निघाले होते. यावेळी पाठीमागून भरधाव वेगाने येणाऱ्या मारुती सुझुकी कंपनीची बुलेरो चारचाकी चालक निरंजन अरुण लंबे वय वर्ष तेहतीस आणि सायली कुलकर्णी सह दोन गंभीर जखमी महिला कोल्हापूरहून अक्कलकोटकडे देवदर्शनासाठी जात असताना चालक निरंजन लंबे यांचा कारवरील ताबा सुटल्याने सदरची कार पाठीमागून मिनी टेम्पोला धडकली. यामध्ये या दोन महिला जखमी झाल्या. घटनेची माहिती समजताच मिरज ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जखमींना उपचारासाठी मिरजेच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. याबाबतचा पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयाची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.